Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपला आता हा पस्तीस दिवसाचा आलेचा प्लॉट आहे आणि आपण आता यावरती माती लावण्याचं काम हे आपल्या प्लॉटमध्ये सुरू आहे. आपण आता याच्यावरती हा बेसल डोस टाकलेला आहे दोन सऱ्याच्यामध्ये, म्हणजे नळी ड्रिपच्या ड्रिप लाईनवरती. आणि बेसल डोसमध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस च्या दोन बॅगे, म्हणजे पर्सेंटेजनुसार जर म्हणलं तर पर्सेंटेज आपण खताचा असा काढत असतो की प्रति शंभर किलोला आपलं पर्सेंटेज निघत असतं, म्हणजे दहा टक्के नायट्रोजन, सव्वीस टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के पोटॅश. आणि त्यामध्ये आपण ॲडिशनल काही न्यूट्रिशन ॲड केलेलं आहे, म्हणजे I S एलचं आपण पॉलिसल्फेट घेतलेलं आहे, त्यामध्ये मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, त्याच्यानंतर सल्फर आहे आणि त्यानंतर पोटॅशियम आहे शेतकरी मित्रांनो. आणि ते आपण पन्नास के जीपर्यंत घेतलेलं आहे, वापरलेलं आहे. आणि त्यामध्ये पुन्हा आपण कार्बोफ्युरॉन हे पाच किलो एकरी वापरलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि ते वापरल्याच्या नंतर आता आपलं हे मातीची भर देणं चालू आहे. सुरुवातीला मातीची भर ही आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या नंतर देत असतो, पण विषय असा झालेला आहे की आपण याच्यामध्ये पहिले एक राऊंडअपची फवारणी घेतली, त्यानंतर एकदा आपण याची खुरपणी केली होती. खुरपणी करून देखील गवताचा प्रादुर्भाव हे तण ते तण हे भरपूर असं छोटं छोटं प्रमाणात निघत होतं. तर त्यामुळे आपण आता हे भर याच्यामुळे लवकर घेत आहोत की बा आपल्याला तणाचाही बरा वीडचा बी कंट्रोल मिळेल याच्यापासून आणि आपलं जे भर आहे तर भरही व्यवस्थित लागेल. आणि इथून पुढं प्लॉट हे सारा ग्रीप घ्यायला सुरुवात करा. आणि जे खत आहे ते खतही आपलं झाकण असं आपलं या पद्धतीनं आपलं काम चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये बघत असाल की हा जो विदाऊट भरचा प्लॉट आहे, म्हणजे विदाऊट भरचं बेड आहे आणि त्यानंतर आता आता इथं भर दिलेले बेड आहे, तर दोन्हीमध्ये बघा किती सुंदर असं भर आपली पडलेली. आणि सगळ्यात जास्त शे नवीन जे शेतकरी आहेत त्यांनी एक लक्षात घ्या की ट्रेलरच्या साहाय्याने जर माती लावत असाल तर चांगलं आहे, नाही तर मग आपण खुरप आपलं पावड्याच्या साहाय्याने, पावड्या टोपल्याच्या साहाय्याने आपण माती लावू शकतो. शेतकरी मित्रांनो, जे आपली भर आहे भरीवर सगळं जास्त अवलंबून असतं अद्रकीचं गणित. थर्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंट म्हणजे तीस ते चाळीस टक्के जे आलेचं यील्ड आहे ते मातीवर अवलंबून असतं. आल्याच्या कांदावरती जेवढी तुम्ही मातीचा माती असेल तेवढ्याची कांदाची सा साईज आणि कांदाची लांबी ही वाढत चालत असते. आणि यामुळं काय होतं की आमच्याकडं पाऊस हा कमी आहे, एक महिन्यापासून जवळपास पाऊस नाही आहे आमच्याकडं, ठिबकच्या पावसावर सगळं कार्य चालू आहे, ठिबकच्या पाण्यावरती. तर त्यामुळं काय होतं की मातीची भरभर जास्ती असले तर ओलावा आर्द्रता ही टिकून राहते आणि पीक हे सुकत नाही आणि त्याचं म्हणजे एकदम फ्रेश असं दिसतं. शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर आपलं आता भरीचं बघा तुम्ही, तर सध्या असे आपले भर लागत आहे. या नळीवरती जर बघितलं तुम्ही तर चांगल्या पद्धतीची आपली भर लागत आहे. आता आपले साडेचार फुटाचे जे बेड आहे शेतकरी मित्रांनो, आणि साडेचार फुटाच्या बेडमध्ये आपण आता हे ज म्हणजे साडेचार फुटाची. आणि आता हे ट्रिलर आहे, याचा जे आहे ते रोटा त्याचा सात इंचापर्यंतचा रोटा आहे. आणि सात इंचाचा रोटा असल्यामुळे काय होतं की बेड हा रुंद पडत चालतो आणि दोन्हीला साईड मार्जिन ही बेडच्या जे सऱ्या आहे ही या सऱ्याला साईड मार्जिन असणं फार गरजेचं आहे, कारण की मा आल्याचं जे एक आतल्या व बाहेरच्या साईजना आल्याचा कंद हा वाढत असतो. तर शेतकरी मित्रांनो, बघा आपल्याला कसं वाटतं, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी तर नक्की सबस्क्राईब करायला पाहिजे, कारण की त्यांना वेळोवेळी आणि अगदी टायमिंगवरती तुम्हाला ही माहिती मिळते, कारण की ही माहिती मिळणं फार गरजेची आहे. माहिती मिळाली तर आपलं पुढं आपण त्याच्यामध्ये काम करू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि माहिती पूर्ण इफेक्टिव्ह आहे, आपण प्रॅक्टिकल नॉलेज आहे, आपण कुठं आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती पहिले प्रॅक्टिकल करतो आणि नंतर आपण ते व्हिडिओ पब्लिश करत असतो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.